नमस्कार. आपला आजचा विषय आहे मातृभाषा वाचवा, भाषा जगवा. भाषा ही आपली सांस्कृतिक ओळख आहे. भाषा हे आपलं अस्तित्व आहे आणि भाषेमुळे आपण विचार करू शकतो. भाषेतच आपण विचार करतो आणि त्यातही मातृभाषेतच करतो. कल्पना मातृभाषेत करतो, विचार मातृभाषेत करतो, निर्मिती मातृभाषेत करतो, कल्पकता मातृभाषेतच विचार करून आपली समृद्ध होते. इतर भाषा या मातृभाषा जर आपली पक्की असेल तर इतर भाषा या नव्वद दिवसात केवळ आत्मसात करता येतात असं भाषा वैज्ञानिक संशोधनाने सिद्ध केलेलं आणि सगळ्या जगामध्ये दुसऱ्या महायुद्धापासून नव्वद नव्वद दिवसांवर आपण क्रॅश कोर्सेस सगळ्या भाषांचे, व्यावहारिक ज्ञान इतर भाषांचं, इतर भाषाच्या माध्यमातून आपण अभिव्यक्ती किती करू शकतो हा एक प्रश्न आहे. अभिव्यक्त व्हायला, निर्भयपणे अभिव्यक्त व्हायला मातृभाषेसारखं दुसरं साधन नाही. एकवीस फेब्रुवारी हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. याच्याशी आपलं काय नातं आहे प्रत्येकाचं, प्रत्येक भाषिकाचं? मातृभाषा म्हणजे सगळ्यांची, प्रत्येकाची आपापली मातृभाषा. आणि हा का साजरा केला जातो? कारण आपापल्या मातृभाषांचा, जगातल्या सगळ्यांच्या मातृभाषांचा आधुनिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये जो वेगाने विलय होऊ घातलेला आहे आणि याचं जे भान युनोच्या पातळीवर, युनेस्कोच्या पातळीवर, सगळ्या राष्ट्रांची प्रातिनिधिक संघटना जी आहे तिच्या पातळीवर ज्या पद्धतीने सतत व्यक्त होत आलेलं आहे आणि साधारण दोन हजारपासून गेले तेवीस वर्ष दरवर्षी हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा होत असताना भाषेशी, मातृभाषेशी संबंधित दरवर्षी एक वेगवेगळी थीम, एक वेगवेगळे विषयसूत्र दिलं जातं आणि त्यावर वर्षभर ठिकठिकाणी आयोजनं, कार्यक्रम, जागृती, जतन संवर्धनाचे उपाय हे सर्व केलं जातं. आणि याच्यामध्ये सगळ्या जगातल्या सगळ्या सरकारांनी आपापल्या राष्ट्रातल्या ज्या मातृभाषा आहेत त्यांच्या रक्षणासाठी, त्यांचा क्षय होण्यापासून, विलय होण्यापासून वाचवण्यासाठी उपाययोजना करायच्या असतात. आणि याच्यावरती ज्या आंतरराष्ट्रीय परिषदा झालेल्या असतात त्यातून काही सूचना आलेल्या असतात, काही करार झालेले असतात आणि त्याचं पालन त्या राष्ट्रांनी करायचं असतं. अनेक राष्ट्र कागदावरती फार मोठ्या प्रमाणावरती आपण काय केलं हे दाखवतात, प्रत्यक्षामध्ये मात्र मातृभाषांसाठी फार कमी करण्याची इच्छाशक्ती गेल्या तीस एक वर्षापासून उरलेली नाही आहे. आणि ही भारतासारख्या बहुभाषिक, बहुसांस्कृतिक, बहुधर्मीय, बहुविध अशा राष्ट्रांसाठी हा खूप मोठा धोका आहे. आपापल्या स्वभाषा, आपापल्या मातृभाषा जतन केल्या गेल्या नाही तर आपापली वेगळी सांस्कृतिक परंपरा, संचित वैशिष्ट्य, ओळख ही नाहीशी होत जाईल आणि आपल्याला नसलेली एक वेगळीच ओळख प्राप्त होत जाईल, जिची मुळं आपल्या संस्कृतीमध्ये, भाषेमध्ये, विचार करण्याच्या क्षमतेमध्ये नसतील आणि त्यामुळे विचार करायला, कल्पना करायला, सृजनशीलतेसाठी अतिशय अक्षम आणि असमर्थ समाज जो आज आपल्याला निर्माण झालेला दिसतो आहे, विशेषतः गेल्या तीन चार दशकामध्ये वेगाने, त्याची कारणं यात आहेत. आणि म्हणून सगळ्या जगभर आपापल्या मातृभाषांच्या संरक्षणाची, जतन संवर्धनाची एक मोठी मोहीम चालावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. एकवीस फेब्रुवारीच का, हे जरा नीट आपण बघितलं पाहिजे, कारण या दिवशी भाषेसाठी लोक शहीद झाले, त्यांचं स्मारक ढाक्याला आहे आणि तिथे तो भाषिक शहीद दिन म्हणून साजरा केला जातो आणि बांगलादेशामध्ये त्या दिवशी राष्ट्रीय सुट्टी असते. भाषेचं महत्त्व काय असतं? भाषेच्या आधारावर निर्माण झालेलं बांगलादेशसारखं राष्ट्र जेव्हा तो पूर्व पाकिस्तान होता आणि पाकिस्ताननी ज्यावेळेला अठ्ठेचाळीस साली उर्दू ही दोन्ही पाकिस्तानची, पश्चिम आणि पूर्व पाकिस्तानची राष्ट्रभाषा म्हणून घोषित केली होती, त्यावेळेला बंगाली भाषिकांनी आपली मातृभाषा बंगाली आहे सांगत त्याविरुद्ध मोठं निदर्शनं केली, आंदोलनं केली. ढाका विद्यापीठाने त्याचं नेतृत्व केलं आणि त्यांचं म्हणणं असं होतं की उर्दू बरोबरीनेच बंगाली सु सुद्धा ही दुसरी राष्ट्रभाषा असली पाहिजे, जे पाकिस्ताननी तेव्हा मान्य केलं नव्हतं. आणि त्यामुळे ढाका विद्यापीठातून सुरू झालेल्या या चळवळीचं नेतृत्व ज्या मंडळींनी केलं त्यातले अनेक जण त्या निदर्शनामध्ये पोलिसांचा जो गोळीबार झाला, शेकडो लोक जखमी झाले आणि अब्दुल सलाम, अब्दुल बरकत, रफिकुद्दीन अहमद, अब्दुल जब्बार, शफीउर रहमान हे तर शहीदच झाले. आणि या शहीदांचं स्मारक हे मातृभाषेसाठी शहीद होणाऱ्यांचा जगातला हा अभूतपूर्व असा ऐतिहासिक लढा होता आणि यांचं स्मारक शहीद मिनार म्हणून बांगलादेशामध्ये आणि तो राष्ट्रीय सुट्टीचा दिवस म्हणून तिथे मानला जातो. नऊ जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला एक पत्र लिहिण्यात आलं होतं बांगलादेशातून कोफी अन्नानला, युनोचे सरचिटणीस, आणि जगातल्या मातृभाषा वाचवण्यासाठी एक आंदोलन, एक चळवळ आणि जागतिक पातळीवरती उपाययोजना आणि त्यात जागतिक मातृभाषा दिनाची मागणी समोर आलेली आहे. ही मागणी केवळ बंगालीसाठी नव्हती, तर ही मागणी सगळ्या जगातल्या सगळ्या मातृभाषांच्या संरक्षणासाठीची होती. कारण मातृभाषेचं संरक्षण हे जगाच्या बहुविधतेचं, बहुभाषिकतेचं, बहुसांस्कृतिकतेचं, बहुधार्मिकतेचं, सगळ्या जगातल्या सगळ्या भाषिक परंपरांचं जतन संवर्धन करण्याची एक मोठी सामुग्री आहे. आणि त्यामुळे सगळ्या मातृभाषा, सगळ्या स्वभाषा, सगळ्या जगातल्या सगळ्यांच्या या क्षयापासून, विलयापासून आधुनिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये संरक्षित झाल्या पाहिजे, ही त्यामागची जाणीव होती. आणि जगाचा एक सामूहिक वारसा हा सगळ्या भाषांमधून येणारं पारंपरिक ज्ञान, संस्कृती, संचित हे मानव मानव जातीचं, मानव प्रजातीचं एक मोठं संचित आहे आणि हे सामूहिक आहे. कोणालाही कोणत्याही भाषेतलं ज्ञान उपलब्ध होऊ शकतं केवळ भाषेच्या माध्यमातून, आणि म्हणून त्या टिकल्या पाहिजेत. तर वारसा टिकेल, तर इतिहास टिकेल, तर संस्कृतीचा जे काही सातत्य आहे ते टिकेल. बांगलादेशसारख्या एखाद्या छोट्याशा राष्ट्रांनी त्याकरता सात सात आठ आठ लोक शहीद होऊन सगळ्या जगाला जो संदेश दिला, त्याचं स्मरण म्हणून एकवीस फेब्रुवारी हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार दोनमध्ये युनेस्कोनी त्यावेळेला जो अहवाल दिला होता त्यामध्ये तीन हजार अस्तंगत होणाऱ्या भाषा ज्या आहेत त्याची एक मोठी यादीच दिली होती. आणि त्या वाचवण्यासाठी मग दरवर्षी वेगवेगळं विषयसूत्र घेऊन युनेस्को आंतरराष्ट्रीय भाषा वर्ष दोन हजार दहा साली त्यांनी केलं आणि दरवर्षी एक वेगळी थीम देतात. गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये बहुभाषिक शिक्षण ही थीम होती, हा विषय होता, हे विषयसूत्र होतं. आता यावर्षी दोन हजार चोवीससाठी जी थीम दिलेली आहे युनेस्कोनी ती आहे multilingual education is a pillar of intergenerational learning. म्हणजे बहुभाषिकतेतून बहुभाषिकतेचं शिक्षण यावरती हा भर आहे या वर्षाचा. आणि कशासाठी, तर पिढ्यानुपिढ्यांचा जो सगळा वारसा आहे त्याबाबतचा, त्याचं जे अध्ययन आहे, त्याचं जे शिक्षण आहे, ती जी समज आहे, ती जी जाण आहे, त्याचं जे भान आहे, त्याचा हा पाया आहे बहुभाषिक शिक्षण. म्हणजे प्रत्येक भाषेतलं आपापल्या भाषेतून शिक्षण ही यावर्षीची युनेस्कोने दिलेली थीम आहे.
या दृष्टीने या वर्षभर त्यावर जागृती व्हावी अशी अपेक्षा आहे. आजही जगामध्ये पंचवीस कोटी मुलं शाळाबाह्य आहेत. ही संख्या अधिक असू शकते आणि ही आकडेवारी काही वर्षांपूर्वीची आहे. त्यात किती भर पडलेली आहे बघायला पाहिजे. शहात्तर कोटी लोकांजवळ आवश्यक ती भाषिक कौशल्य, प्राथमिक कौशल्यच असत नाहीत. तुलनेने शहात्तर कोटी ही संख्या फार कमी आहे, प्रत्यक्षामध्ये ती फार मोठी आहे. भारतामध्ये आज बावीस प्रमुख भाषा आहेत आणि जवळजवळ सोळाशे अन्य भाषा आहेत आणि एकूण एकूण एकोणीस हजार पाचशे छोट्या मोठ्या संख्येच्या अस्तंगत होऊ घातलेल्या अशा बोली आहेत केवळ भारतासारख्या देशामध्ये. ही जी भारताची बहुभाषिक अशी विविधता आहे ही आपण त्या त्या मातृभाषाच्या माध्यमातून शिक्षण न देण्याच्या आणि केवळ इंग्रजी माध्यमाचंच तेवढं कौतुक करण्याच्या आणि तीच ज्ञानभाषा समजण्यामुळे नष्ट होत्या संस्कृतीला, आपल्या अस्तित्वाला, आपलं स्वायत्त आणि सार्वभौमत्वाला प्रचंड मोठा धोका आहे. राष्ट्राचं सार्वभौमत्व केवळ घटनेमध्ये किंवा कायद्याने टिकत नसतं, ते प्रत्यक्ष वर्तनात, भाषेतून, संस्कृतीतून, परंपरातून यातून टिकत असतं आणि त्याचं भाषा हे सगळ्यात महत्त्वाचं साधन असतं. भाषिक सार्वभौमत्व, बौद्धिक सार्वभौमत्व, वैचारिक सार्वभौमत्व याच्यासाठी भाषिक सार्वभौमत्व आपापल्या भाषांचं खूप महत्त्वाचं आहे. का टिकवायच्या मातृभाषा, का वाचवायच्या मातृभाषा, का जगवायच्या भाषा? आपली भाषा जगवणं म्हणजे दुसऱ्याचीही भाषा जगवणं आहे. स्वभाषा फक्त जगवणं आणि इतर भाषांचा मृत्यू होईल असं राजकारण करणं किंवा इतर भाषांना प्रोत्साहन देऊन आपल्याच भाषा नष्ट करून घेणं म्हणजे भाषा वाचवणं, भाषा जगवणं नव्हे. कारण पारंपरिक ज्ञानाचा एक प्रचंड मोठा साठा हा प्रत्येक भाषेमध्ये, बोलीमध्ये असतो, ते संचित असतं. आणि स्थानिक भाषा आणि मातृभाषा या विचारभाषा असतात, कल्पनेच्या भाषा असतात, त्या समाजाच्या भाषा असतात. लोकराज्य हे खऱ्या अर्थाने जर लोकराज्य व्हायचं असेल तर ते लोकांच्या भाषेत बोललं पाहिजे. तिचा त्याचा सगळा व्यवहार हा लोकभाषेत असला पाहिजे. त्याचं शिक्षण, उच्च शिक्षण सगळं लोकभाषेत असलं पाहिजे. ते परभाषेत असून चालणार नाही. परभाषेत असेल तर ती भाषा जगेल, समृद्ध होईल, पण ती स्वतःच्या भाषेचा जीव घेऊन, आपल्या भाषेचा पूर्णपणे नायनाट करून, म्हणजे आपल्या संस्कृतीचा नायनाट करून. भाषेचा एक शब्द संपतो तेव्हा संस्कृती मरते. त्यामुळे धर्म हा संस्कृतीचा एक लहानसा भाग आहे. धर्म आपोआप जगत नसतो, संस्कृती आपोआप जगत नसते. त्या ज्या लयाला जातात त्याची कारणे याच्यात असतात. भारतीय राज्यघटनेने कलम एकोणतीसनुसार मातृभाषा जतन संवर्धनाचा अधिकार दिलेला आहे आणि भाषिक आधारावरती भेदभावापासून आपल्याला संरक्षण दिलं आहे. हे आपल्या प्रत्येक नागरिकाला ठाऊक असण्याची प्रचंड गरज आहे, कारण त्याशिवाय त्याला आपला भाषिक अधिकार काय आहे, तो का मागायचा, कशासाठी मागायचा, तो त्याच्याकडे दुर्लक्षच अधिक करतो लक्ष देण्यापेक्षा. आपण स्वतः जबाबदार आहोत आपल्या मातृभाषांचा विलय घडवण्यामध्ये, त्यांना न वाचवू शकण्यामध्ये, त्यांचं जतन संवर्धन न करण्यामध्ये. एकशे एकवीस भारतीय राज्यघटनेच्या कलमाप्रमाणे संसदेत सुद्धा जरी हिंदी आणि इंग्रजी या अधिकृत भाषा केलेल्या असल्या तरी मातृभाषेमध्ये बोलण्याचा प्रत्येक संसद सदस्याला अधिकार हा घटनेने दिलेला आहे. आणि विशेषतः दक्षिणेतले लोक बघा, ते त्यांच्या भाषेमध्ये संसदेमध्ये सुद्धा बोलतात. कलम तीनशे पन्नास अ जे आहे त्यांनी प्राथमिक शिक्षणा हे मातृभाषेतून मिळालं पाहिजे ही राज्याची जबाबदारी आहे. राज्य जी सतत झटकतं, राज्य जी सतत पाळत नाही, त्याची आठवण आपण करून दिली पाहिजे, कारण हा आपल्याला दिलेला घटनात्मक अधिकार आहे. उपकार करून आपल्यावर कोणी दिलेला नाही, हा मिळवलेला आहे आपण स्वातंत्र्य लढ्यातून आलेल्या आणि राज्यघटनेमध्ये परिवर्तित झालेल्या सगळ्या भाषिक अशा मूल्यांमधून. आठवं शेड्यूल जे आहे भारतीय राज्यघटनेचं, त्याच्यात बावीस भाषांना मान्यता आहे आपल्या. आणि शिक्षण हक्क कायदा जो आहे, या शिक्षण हक्क कायद्याने दोन हजार नऊचा शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा असावं हे मान्य केलेलं आहे. हक्क आहे तो, हक्काचा कायदा आहे तो. का नाही आपण मागत मातृभाषेतून शिक्षण? का नाही मागत त्याच्या सोयी? का सरकारला संधी देतो आपण की पालक आपल्या भाषेतल्या शाळांमध्ये मुलांना टाकत नाहीत? का नाही आपण राज्याला मागत की आमच्या भाषेतून आम्हाला विकासाच्या, रोजगाराच्या, आमच्या उन्नतीच्या, समृद्धीच्या सगळ्या संधी ज्या तुम्ही केवळ इंग्रजीमध्ये असं सांगता आणि आम्हाला मूर्ख बनवता, का नाही आपण त्या विचारत त्यांना की या सगळ्या आमच्या भाषेतून उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे तुमची ही जबाबदारी आहे, याची आठवण आपण त्यांना का करून देत नाही? आपणही तितकेच जबाबदार आहोत. या आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या निमित्ताने केवळ सरकारला दोष देऊन चालणार नाही आहे. आपण स्वतःसुद्धा नागरिक म्हणून आपल्याला असलेले अधिकार म्हणून, हक्क म्हणून त्याची आपल्याला किती जाणीव आहे, किती माहिती आहे, किती करून घेतो, किती इतरांना सांगतो, किती लोकांना त्याच्यावर आपण संघटित करतो, किती दबाव निर्माण करतो राज्य यंत्रणेवरती, आपला आपल्या जनप्रतिनिधीवरती, किती वेळा आपण त्यांच्याकडे ही मागणी करतो.
ती फक्त आपल्या भाषेतल्या फक्त चार प्रतिनिधींनी करायची असते का बारा कोटी जनतेच्या मराठीच्या? आपण काय करायचं असतं? आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं असतं? त्यांना काही वेळ नाही आहे म्हणून ते हे कामं करतात. या पद्धतीने राज्यातले मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे पाहतात, तसं आपल्या भाषिक समाजांनी पाहायचं असतं का? हे प्रश्न आंतरराष्ट्रीय मातृभाषा वर्षाच्या निमित्ताने, दिनाच्या निमित्ताने आपण जरा आपल्याला विचारले पाहिजे. कारण आपली मातृभाषा ही बौद्धिक भावनिक विकासाचं साधन आहे, ते सांस्कृतिक साधन आहे. ती संस्कृती, ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान याच्या विकासाची एक दृष्टी ही स्वभाषा, मातृभाषा देते. आणि भूत, भविष्य, वर्तमान यांची सलगता, त्याची जाणीव, त्याचं भान हे ही स्वभाषा देते. हा जो सगळा आपल्या भाषेतून चालणारा सगळा जीवनाचा व्यवहार आहे, त्यातल्या भाषेचा, आपल्या स्वभाषांचा क्षय, भाषांचा क्षय याचा अर्थ ज्ञानाचा, विचाराचा, संस्कृतीचा, आपल्या अस्तित्वाचा, आपल्या ओळखीचा, आपल्या वेगळेपणाचा हा पूर्ण विलय आहे. आणि ही सजगता अतिशय गरजेची आहे. महात्मा गांधी असं म्हणत होते, इंग्रजी शिका, जरूर शिका. कशासाठी? ह्याच्यासाठी शिका की जर त्या भाषेमध्ये काही ज्ञान असेल, आपल्यापेक्षा वेगळं असेल, नवीन असेल, आधुनिक असेल, जरूर शिका, पण ते मातृभाषेत आणण्यासाठी शिका. तिच्या दबावाखाली तीच फक्त एकमेव ज्ञानाची, विकासाची, संधीची साधना आहेत अशी आपल्याला जे राज्यकर्ते फार शहाणे स्वतःला समजून जे सांगतात ना, त्यांना महात्मा गांधी काय म्हणत होते हे आपण सांगितलं पाहिजे. त्यांना ठाऊक नसतं. विवेकानंद काय म्हणत होते हे आपण त्यांना ठा सांगितलं पाहिजे. गांधी जे म्हणत होते, विवेकानंद जे म्हणत होते, विवेकानंद हे स्वभाषांचा पुरस्कार हा अभिमानाने आणि गर्वाने करायला सांगत होते, हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. त्यांचं शिक्षण घडवणं, लोकशिक्षण त्यांचंही घडवणं ही आपली पण जबाबदारी आहे. त्यामुळे ही जी गांधींची दृष्टी होती की आपली मातृभाषा विसरण्यासाठी, तिचा विलय करण्यासाठी, तिची लाज वाटण्यासाठी आपल्याला इंग्रजी शिकायची नाही आहे. आपला न्यूनगंड जो आहे तो जोपासण्यासाठी इंग्रजी शिकायची नाही आहे. आपला अहंगंड जो आहे तोही जोपासायचा नाही आहे. जर त्या भाषेमध्ये, कोणत्याही भाषेमध्ये, परभाषेमध्ये जे जे काही असेल, आपल्या वेदांमध्ये प्रार्थना आहे ना, जगातलं सगळं उदात्त जे जे काही असेल ते माझ्यापर्यंत येवो, कोणत्याही भाषेतून येवो, म्हणजे माझ्या भाषेतलं चाललं जावं, ही नाही आहे ती प्रार्थना. ते माझ्या भाषेत येवो, माझ्याकडे येवो, माझ्या संस्कृतीत येवो, ती समृद्ध हो, ही प्रार्थना आहे भाषेची मातृभाषा दिनाच्या निमित्ताने. माझ्या भाषेचा विलय हो, फक्त इंग्रजीचाच विकास हो आणि मी त्याच्यासाठी माझ्या सरकारचे सगळे प्रयत्न त्याच्यासाठीच लागोत, ही नाही आहे प्रार्थना. ही भाषाविरोधी प्रार्थना आहे. भाषा हे सर्वसमावेशक सर्वांगीण विकासाचं साधन आहे.
आणि स्वभाषेतून, मातृभाषेतून ते उपलब्ध न करून देणं त्या संधी म्हणजे आपला सर्वसमावेशक आणि सर्वांगीण विकास जो आहे हा रोखणं आहे, हा रोखून धरणं आहे, म्हणजे आपल्याला गुलाम करणं आहे इतर भाषांचं. लोकांच्या भाषेतच लोकव्यवहार चालायला हवा, लोकराज्य चालायला हवं. जीवनाच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये लोकांना समृद्ध, सक्षम आणि समर्थ करायचं असेल तर त्याचं साधन या केवळ लोकभाषा आहेत. आणि म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपण भाषिक राज्यांचे ठराव त्यावेळेला केलेले आहेत, याच्याकरता निर्माण केली आहेत आपण भाषिक राज्य आपापल्या भाषा जगवण्यासाठी, वाचवण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी. आपापल्या भाषा मरू देण्यासाठी केलेली नाहीत भाषिक राज्य. आपण उद्या सगळी भाषिक राज्य भारताचे यांचं काय आपण इंग्रजी ही आपली राज्यभाषा करणार आहोत का? विचारांची भाषा होणार आहे का ती आपल्या? आपण इतके सक्षम आणि समर्थ आहोत का ती भाषा शिकूनही त्याच्यामध्ये कविता करायला, ती कविता समजून घ्यायला, तिचा नीट अनुवाद करायला का अक्षम आहोत आपण? कारण ती आपली भाषा नाही आहे, कारण ती आपल्या घरात नाही बोलली जात, कारण त्या भाषेचं आपल्याला वातावरण नाही आहे, त्या भाषेची आपल्याला संस्कृती नाही आहे, त्या भाषेचा आपल्याला इतिहास नाही आहे, परंपरा नाही आहे, संस्कृती नाही आहे. आपल्याला ती आपल्या भाषेची आहे. आणि त्यामुळे या भाषा, मातृभाषा आणि तिचं महत्त्व आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या निमित्ताने युनेस्कोची अशी इच्छा असते की आता आपण जे बोलतो आहोत मराठीबद्दल, हे सगळ्या जगभर आपापल्या स्थानिक भाषांच्या संबंधामध्ये बोललं जावं, त्याला चालना मिळावी. आणि मातृभाषांचा विलय जो होतो तो का होतो? कारण व्यावहारिक संधी आणि लाभांसाठी आपण परभाषेचं माध्यम स्वीकारतो, अन्य भाषांचा स्वीकार करतो, इथपर्यंत ठीक आहे. पण हा स्वीकार ज्यासाठी करतो ते सगळं आपल्या भाषेमध्ये आणण्यासाठी करायला हवं आहे ना. त्यासाठी अनुवाद, त्यासाठी वाचन संस्कृती, त्यासाठी ग्रंथसंस्कृती, त्यासाठी समृद्ध ग्रंथव्यवहार आणि त्यासाठी राज्याचं त्याच्या मागे ठामपणे उभी असणारी धोरणं, ही सगळी एकमेकांशी संबंधित असलेल्या या बाबी आहेत. दुर्दैवाने या सगळ्या गोष्टींकडे आपण घोर दुर्लक्ष करत चाललेलो आहोत. भाषिक कौशल्य आत्मसात करण्याकडे आपलं दुर्लक्ष आहे. आपल्या मुलांना आपलीच भाषा नीट बोलता येत नाही याला आपण जबाबदार आहोत. आपल्या मुलांचे भाषिक उच्चार हे परभाषेनी जर प्रभावित असतील तर आपले उच्चार असणार नाहीत, ते इथल्या संस्कृतीचे उच्चार असणार नाहीत, ते इथला ध्वनी असणार नाही, तो तो परभाषिक ध्वनी असेल जो आपलं जे ध्वनियंत्र आहे या ध्वनियंत्राचा भाग नसेल, तो आपण उसना घेतलेला आहे. आणि उसणं हे जर आपलं व्हायला लागलं तर आपलं जे आहे ते आपण उसणं कोणालाच देऊ शकणार नाही आहे, कारण ते आपल्याला शिल्लकच राहणार नाही आहे द्यायला, आपल्यालाच घ्यायला शिल्लक आपण ठेवत नाही आहे. त्यामुळे शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा जी इंग्रजी शरणता आपण स्वीकारलेली आहे, आणि ज्या राष्ट्रांनी इंग्रजी शरणता ठामपणे नाकारली आहे ती सगळी समृद्ध राष्ट्र आहेत, विकसित राष्ट्र आहेत. त्यांचं ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान हे सगळं समृद्ध त्यांच्या भाषेमुळे आहे, त्यांच्या भाषेतून त्यांच्यापर्यंत ते पोचत असल्यामुळे आहे, त्याच्यातूनच ते अभिव्यक्त होत असल्यामुळे आहे. ज्यांनी ज्यांनी इंग्रजी शरणता स्वीकारलेली आहे, ज्यांनी ज्यांनी इंग्रजी माध्यम हे शिक्षणाचं माध्यम, विकासाचं माध्यम स्वीकारलेलं आहे, ते ते समाज वेगाने अक्षम, असमर्थ, कल्पनाशून्य, विचारविहीन आणि संस्कृती गमावत चाललेले आहेत. हा जगाचा इतिहास आहे. आणि म्हणून युनेस्को गेल्या वीस पंचवीस वर्षापासून दरवर्षी ओरडून ओरडून सांगते की आपली भाषा वाचवा. आपली वाचवा म्हणजे प्रत्येकाची वाचवा, प्रत्येकाची वाचवा म्हणजे स्वभाषा वाचवा, म्हणजे संस्कृती वाचवा, म्हणजे पर्यावरण वाचवा, म्हणजे हे जग, हा ग्रहगोल वाचवा. इतकं हे एकमेकांशी असलेलं सेंद्रिय नातं आहे. हे सगळे एकजीव आहे. आपलीच भाषा आपल्यालाच वाचता येऊ नये, आपल्यालाच नीट बोलता येऊ नये, इथपर्यंत जे आपण आलेलो आहोत, त्यामुळे या आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या निमित्ताने आपण आपलंही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपली भाषा आपण वाचतो का, बोलतो का, लिहितो का, पुस्तक वाचतो का, त्या भाषेत काय व्यवहार करतो? आपली बोली फेवगळ बोलणे म्हणजे भाषा वाचणे नाही. आपली सांस्कृतिक ओळख आपण ठामपणे, आपला वारसा आपण ठामपणे, आपण त्या संस्कृतीचा भाग आहोत हे आपण ठामपणे या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. कशी वाचवायची मातृभाषा? तर ती मातृभाषेतून व्यवहार केल्याशिवाय ती वाचणार नाही. सगळे व्यवहार, जीवनाचे जितकी क्षेत्र असतील त्या सगळ्या क्षेत्रातले सर्व व्यवहार, नाटक, सिनेमा, गाणं, शासकीय कामकाज, न्यायालयीन व्यवहार, प्रशासकीय कामकाज, शिक्षणाचं माध्यम, या सगळ्यांसाठी आपण मातृभाषेतून हे सगळं होण्यासाठी आग्रही असल्याशिवाय ती वाचणार नाही आहे. माध्यमांचा, सगळ्या माध्यमांचा, आज आपल्या हाती समूह माध्यम आहे, आपल्या हाती मोबाईल आहे आणि त्यातून आपला भाषिक व्यवहार जो आहे त्यातून आपण आपली भाषा परिष्कृत करू शकतो, चुका दुरुस्त करू शकतो. आणि खूप साधनं आज आपल्या जो स्पेलचेकसारखे मराठीमध्ये सुद्धा आता आपल्याला आपली भाषा तपासून पाहण्याची साधन सामुग्री, ॲप्स उपलब्ध झालेले आहेत. भरपूर काम केलेलं आहे शासनाच्या संस्थांनीसुद्धा या संबंधामध्ये, इतर संस्थांनीसुद्धा काही. स्वभाषेमध्ये बोलण्याचा आग्रह, स्वभाषेमध्ये सगळे व्यवहार चालण्याचा आग्रह, सार्वजनिक ठिकाणी स्वभाषाच आपल्याला दिसल्या पाहिजेत याचा आग्रह, जशी दक्षिणेतली राज्य त्याकरता आग्रही आहेत, जशी लॅटिन अमेरिकेतली, आफ्रिकेतली, रशिया, चीन, जपान, इंडोनेशिया, मलेशिया ही राष्ट्र जर आग्रही असू शकतात, ती स्वभाषेत जर व्यवहार करू शकतात, तर आपण का करू शकत नाही? हे प्रश्न आपण आपल्याला पुन्हा पुन्हा विचारले पाहिजे. आणि या आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या निमित्ताने मातृभाषा वाचवण्याचा म्हणजेच सगळ्याच भाषा जगवण्याचा हा जो एक व्यापक संदेश आहे, हा आपण या पद्धतीने विचार करत आपल्यासहित, आपल्या कुटुंबासहित, आपल्या वस्तीसहित, गावासहित, विभागासहित, राज्यासहित, देशासहित जगभर प्रसृत केला पाहिजे. याच्यासाठी हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन हा साजरा केला जात असतो. धन्यवाद.